निरीक्षक, अवश्य सर्व शिक्षक आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम मी या पवित्र अशा भारतभूमीत जन्म घेऊन आपल्या कार्याने सर्वांना प्रेरित केलेल्या महापुरुष आणि समाज सुधारकांना मानाचा मुजरा करतो आणि माझ्या विषयास सुरुवात करतो. प्रदीपचंद्र लेखेव वर्तिष्णु विश्व वंदिता शहा सुनो शिवसैष्या मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करून मी माझ्या विषयास सुरुवात करतो. 400 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले निरागस बाल म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशास्त्राचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनाच्या काळजातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मुखात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मुखात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्या रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्या रक्तातच होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही, तर तो एक मंत्र आहे. तो उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. जो 65 किलोची तलवार चालवतो त्याचं नाव येसाजी. जो 2000 सैन्याशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ढाण्या वाघाला सामोरे जाऊन त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी, छत्रपती शिवाजी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदी स्वराज्य स्थापन केले. हिंदी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. यासाठी याची सुरुवातही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिक गोळा केले नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली, त्यांच्या हातात शस्त्र दिली, यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलण्या इतका मी नक्कीच मोठा नाही. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेत असताना मला जे कळले ते मी तुमच्या समोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण, स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो आणि आला अपयश की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणे. म्हणजे त्यांच्या जन्मतारखावरून काय घेत आहोत आदर्श राजांचा? राजांनी अनेक गडकिल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःच नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण कधीच पंचांग पाहिलं नाही. महाराजांना अनेक संकटे आली, पण कधी व्यसनाच्या आहारी गेले नाहीत, कधी आत्महत्येचा विचार केला नाही. म्हणजे म्हणूनच आज छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जर जनावरासारखा वागत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची पाळी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना महाराष्ट्रात बदलापूर यासारख्या ठिकाणी घडत आहेत. म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही. परस्त्री माते समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राज्याच्या राज्यात होता. माझ्या राज्याच्या राज्यात स्त्रियांना 50% आरक्षण नव्हते ना लाडक्या बहिणीचे 1500 रुपये होते, तर माझ्या राज्याच्या राज्यात स्त्रियांना 100% संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज.